नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानकडे नीट बघितले तर असं आपल्या लक्षात येईल की पाकिस्तान हा फुटीरतेच्या मार्गाने जोरात निघाला आहे. कारण आज भारत आणि पाकिस्तानचं काही प्रमाणात जर युद्ध चालू असले, पण तरीही पाकिस्तानच्या नागरिकांपासून, पाकिस्तानच्या राजकारणापासून, पाकिस्तानच्या सैन्यापासून कुणीही पाकिस्तानच्या बाजूला नाही. जरी आज ते अल्लाच्या नावाने, धर्माच्या नावाने आणि देशाच्या नावाने लढत असतील किंवा तशी भाषा वापरत असतील, पण आत त्यांच्यामध्ये एवढे मतभेद आहेत की काही विचारायला नको. मुळात पाकिस्तान हा मुस्लिम देश आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 95 ते 96% मुस्लिम समाज आहे. इतर थोडासा समाज हिंदू, ख्रिश्चन आणि काही प्रमाणात बौद्ध, शीख, पारशी आहेत, पण ते हातावर मोजण्या एवढे आहेत. तेव्हा पूर्ण पाकिस्तान जर इस्लामी देश असला, मुसलमान देश असला, तरीही त्यांच्यामध्ये मोठे मतभेद आहेत. ते मतभेद म्हणजे शिया, सुन्नी, अहमदिया अशा पद्धतीचे आहेत आणि त्याच्यातही वेगवेगळे जे फिरके आहेत ते फिरक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये दुश्मनी चालू असते. तेव्हा मित्र हो, हा देश आज खूप अस्थिर वातावरणामध्ये आहे आणि अस्थिर परिस्थितीमध्ये उभा असून जरी भारत आज युद्ध करत असेल तरीही बाहेर सगळे जे त्याचे प्रांत आहेत या प्रांतामध्ये मोठमोठ्या फुटीरतेची बीजे रोवली आहेत. सगळ्यात महत्त्वाचे फुटीरता ही बलूच लिबरेशन आर्मी ह्या गटाने सुरू केली. मुळात बलूच हा स्वतंत्र देश होता. 1947मध्ये जिना यांनी गोड गोड बोलून तिथल्या राजाला अंकित केलं आणि तो प्रदेश घेतला. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संसाधन आहेत, मोठ्या प्रमाणात खनिज आहेत आणि त्याचा फायदा या प्रदेशाने घ्यायला सुरुवात केली. पण त्याचाही वापर नीट करून देशाची प्रगतीकडे लक्ष दिलं नाही. पण आज हे बलूच लोकांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी आर्मी, विशेष पंजाबी लोक अत्याचार करत असल्यामुळे त्यांचे खूप हाल होत आहेत. तेव्हा त्यांनी बलूच लिबरेशन आर्मी नावाचा एक गट उभा केला. असे बरेचसे गट त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी पाकिस्तानवर हल्ले केले. मागेच रेल्वे त्यांनी अडवणूक करून मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी नागरिक मारण्यात आले. तेव्हा मित्र हो, लवकरच बलूच आर्मी मोठ्या प्रमाणात हल्ला करत बलूच हा प्रांत स्वतंत्र करण्याचा प्रयत्न करत आहे. एका बाजूला असं आहे, तर दुसऱ्या बाजूला जे पठाण लोक आहेत वायव्य सरहद्द प्रांतात, हे भारत पाकिस्तान फाळणी झाल्यापासून विरोधात आहेत. त्यांचे सरहद्द गांधी असं म्हणाले होते की आम्हाला भारताने लांडग्यांच्या हवाली केले आहे आणि ते खरं आहे. त्या पद्धतीने पठाण लोकांना खूप मोठ्या प्रमाणात जुलूम जबरदस्ती सहन करावं लागली, पण ती एक लढवया जमात आहे, ती अजून बी लढते. आणि जेव्हा भारत पाकिस्तानचं युद्ध झालं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पठाण बलूच हे लोक मुळात पाकिस्तानला कुठलीही मदत करणार नाही, पाकिस्तानच्या सोबत लढणार नाही आणि उलट आम्ही भारताला मदत करू. अशा पद्धतीचं हा प्रांत आज त्याच्या विरोधात गेला आहे. सिंध तर पूर्वीपासून विरोधात आहे, पण सिंध आज तसा शांत आहे. आणि विशेष म्हणजे भारतापासून जो फुटीर निघालेला भाग म्हणजे जम्मू काश्मीरचा आणि जम्मूचा काही भाग आणि काश्मीरचा काही भाग जो पाकिस्तानने 47मध्ये बळकावला, तो तर कधीपासून भारतात विलीन होण्यासाठी तिथले नागरिक आतुर आहेत आणि ते रोज मोर्चे काढत आहे. जेव्हा पाकिस्तानची अर्थव्यवस्था डगमगेल, जेव्हा पाकिस्तानच्या सैन्याचे नियंत्रण राहणार नाही, त्यांचे राजकारणी आपसात भांडण राहतील आणि जो एक संघपणा त्या देशामध्ये आहे तो ज्या दिवशी निखळून पडेल त्या दिवशी हे प्रांत वेगळे होतील. त्याची सुरुवात झाली आहे. 5-10 वर्षाचा काळ आहे. खरं तर जर आपलं हे युद्ध लांबलं आणि भारताने लिबरेशन आर्मीला किंवा पठाण लोकांना, त्याचप्रमाणे ज्या जम्मू काश्मीरमध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना आतून मदत केली, शस्त्रसाठा पुरवला, तर अजूनच लवकर हे प्रांत वेगळे होतील. त्याच्यातला जो पाकव्याप्त काश्मीर आहे तो भारतात विलीन व्हायला तयार आहे आणि बलूच हे स्वतंत्र राहण्यासाठी तयार आहेत. पण त्यांनाही एवढ्या छोट्याशा प्रदेशामध्ये इनिमिनी 3-4 कोटी लोकसंख्येला स्वतंत्र देश शक्य नाही. कारण स्वतंत्र देश झाला म्हणजे इकडून परत पाकिस्तान आणि तिकडून इराण यांची लचके तोडेल, तेव्हा यांना भारताची मदत घ्यावंच लागेल. पण भारतात जरी विलीन झाले तरीसुद्धा संरक्षण, वित्त, परराष्ट्र हे सगळा कारभार भारताच्या हवाली करावा लागेल आणि मग हा प्रांत जगू शकेल. तेव्हा मित्र हो, कारण मुळात पाकिस्तानमध्ये आजबी पंजाबींचं वर्चस्व आहे, त्यांची लोकसंख्याही मोठी आहे आणि तो भाग सुजलाम सुफलाम असून ते लोक परिस्थितीने संपन्न आहेत आणि विशेष म्हणजे सैन्यामध्ये सगळ्यात जास्त भरणा ह्याच लोकांचा असल्यामुळे पूर्ण पाकिस्तानवर एक प्रकारे यांचा कब्जा आहे. खरं तर पाकिस्तानवर सैन्याचा, पाकिस्तान पंजाबाचा आणि पाकिस्तान इस्लामचा सगळ्यात जास्त कब्जा आहे असं म्हटलं तरी चालेल. इस्लाम म्हणजे मुल्ला मौलवी. हे मुल्ला मौलवी खरं पाकिस्तान चालवतात. त्याप्रमाणे पण सैनिक जे सरसेनापती किंवा वेगवेगळे जनरल असतील यांच्याकडे पूर्ण पाकिस्तानचा मग चहापासून तर साखरेपासून तर वेगवेगळ्या वस्तूपासून तर गाड्यांपासून सगळे टेंडर, सगळा कारभार ह्या सैन्याच्या वेगवेगळ्या जनरलच्या ताब्यात आहे. म्हणजे हे सैन्य निवडणूक, हे सैन्य लढाई न करता बाकीच्या सगळ्या गोष्टी पाकिस्तानात करत असतात. फक्त ते लढत नाही आणि तोंडाने बडबड करतात. लढाईची वेळ आली की इकडे तिकडे पळत सुटतात. असा हा पाकिस्तान आहे. तेव्हा मित्र, लवकरच हा फुटीरतेच्या मार्गाला निघाला आणि हा एक दिवस फार दूर नाही की पाकिस्तानचे 3 ते 4 तुकडे होतील. म्हणजे सिंधही फुटून निघेल, वरचा जम्मू काश्मीरचा POK बी फुटून निघेल, त्यानंतर वायव्य सरहद्द प्रांत पठाण लोकांचा आहे तोही फुटेल आणि खालचा म्हणजे बलूच लोकांचा हा प्रदेशसुद्धा फुटून निघेल आणि त्याला मोठ्या प्रमाणात भारत तर मदत करेलच, पण तालिबान जो अफगाणिस्तानमध्ये आज सरकारमध्ये आहे, ज्याचं सरकार आहे ते तालिबानसुद्धा पाकिस्तानच्या विरोधात आहे. कारण ज्यावेळी अमेरिके आणि अफगाणिस्तान युद्ध सुरू झालं त्यावेळेस पाकिस्तानने तालिबानला एका बाजूला मदत केली आणि एका बाजूला अमेरिकेला त्यांचं विमान त्यांच्या विमानतळावरून उडवायला वापरायला परवानगी दिली आणि मग मोठ्या प्रमाणात अमेरिकेने अफगाणिस्तानवर हल्ले केले. हे हल्ले सगळे पाकिस्तानातून झाले. त्याचा राग तालिबानला आहे. ते जरी मुसलमान असतील, नेहमी मुसलमान असतील, पण आज तालिबान किंवा फार पूर्वीपासून अफगाणिस्तान भारताला आपला मित्र म्हणतो आणि भारतसुद्धा वेळोवेळी त्यांना मोठ्या प्रमाणात मदत करतो. तेव्हा मित्र हो, हे सगळे लोक एक प्रकारे पाकिस्तानवर तुटून पडले आहेत आणि ज्या ठिकाणी पाकिस्तान सैनिक सापडेल त्या ठिकाणी त्याचा खात्मा करायला हे लोक तयार आहेत. तेव्हा लवकरच पाकिस्तानचे तुकडे होतील आणि हे तुकडे पाकिस्तानच्या कर्मामुळे झाले, पाकिस्तानच्या वागणुकीमुळे झाले आणि पाकिस्तानच्या ज्या पद्धतीने त्यांचं सैन्य ज्या पद्धतीने ह्या लोकांवर जुलूम करतं त्यामुळे हे सगळे घडून येत आहे. नमस्कार.